सर्वांना सप्रेम नमस्कार आणि जय महाराष्ट्र. नवीन वर्ष सुरू झालं की सगळीकडे पुस्तक प्रदर्शनाची धांदल सुरू होते. अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचं पेवही तेव्हाच फुटतं. साहित्य संमेलनाचीही कमी नसते. हे साहित्य संमेलन, ते साहित्य संमेलन असं भरू लागतं. प्रकाशकांची लगबग सुरू होते. फेब्रुवारी महिन्याच्या शेवटा शेवटाला म्हणजे 27 तारखेला कुसुमाग्रजांच्या जयंतीचा दिवस साधून मराठी भाषा गौरव दिन मात्र आठवणीनं साजरा केला जातो. आणि त्यानंतर एकदा शाळांच्या परीक्षा सुरू झाल्या, वर्षाअखेरचे हिशोब मार्च महिन्यात आपण लावायला लागलो की भाषा हा विषय मागे पडतो. आणि मग त्याच दरम्यान शाळा प्रवेशाची लगबग सुरू होते, तोपर्यंत मराठी हा विषय पूर्णपणे मागे पडतो. शाळा प्रवेशाच्या दरम्यान तेव्हा आपल्याला मराठी शाळा आठवत नाही. मग मराठी आपल्याला आठवते ती थेट नंतर एकदम पुढच्या वर्षी. निव्वळ सभा संमेलनात, उत्सवात आणि इव्हेंटमध्ये अडकलेली मराठी आपण एकदम मोकळी केली पाहिजे. अनेक वर्षांची लढाई, संयुक्त महाराष्ट्राची लोकचळवळ आणि 106 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मराठी माणसाला स्वतःच्या हक्काचं महाराष्ट्र हे राज्य मिळालं. मराठी भाषा, मराठी माणूस आणि मराठी संस्कृतीसाठी महाराष्ट्राची स्थापना झाली. यामुळे या मराठी भाषेचं रक्षण करणं आणि ती वाढवणं याची जबाबदारी फक्त सरकारची नाही, तर ती आपल्या सर्वांची आहे. आपण नेहमी सरकारनं हे केलं पाहिजे, सरकारनं ते केलं पाहिजे असं म्हणत असतो, पण तेवढं पुरेसं नाही. एक मराठी म्हणून, एक मराठीचा अभिमान असलेला नागरिक म्हणून मी काय करू शकतो हे आज आपण पाहूया. सध्या अनेक इमारतींवर किंवा घरांवर लोक स्वतःच्या नावाची पाटी इंग्रजीत लावतात. नाव आडनाव मात्र अस्सल मराठी असतं, पण पाटी इंग्रजी असते. ही सगळी आपलीच मराठी माणसं आहेत. त्यांना नम्रपणे विनंती आणि आवाहन करायला पाहिजे. ते लगेच ऐकलेच असं नाही, कारण त्यांचंही काहीतरी म्हणणं असेल, पण हळूहळू त्यांच्याशी न भांडता तुमचा आग्रह करत राहणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. मराठी भाषेसाठी काम करत असलेल्या एका तरी संस्थेबरोबर जोडून घेऊन तिथे कार्यकर्ता म्हणून आपण काम करू शकतो. त्यांना फूल ना फुलाची पाकळी आर्थिक मदत देऊ शकतो, त्यांच्या कामात सहभागी होऊ शकतो.
महिन्यात एक तरी मराठी पुस्तक विकत घेऊन वाचायचंच असा निश्चय करू शकतो. यातलं वाचायचंच हा शब्द फार महत्त्वाचा आहे, कारण वाचलं तरच मराठी वाचेल. दरवर्षी भरत असलेल्या साहित्य संमेलनांना, नाट्य संमेलनांना आपण उपस्थित राहू शकतो. कधीकधी तिथली नाटकं, तिथल्या कविता, तिथली भाषणं रटाळ असू शकतात, आपल्याला कंटाळा येऊ शकतो, पण आपण जात राहिलो, त्याविषयी बोलत राहिलो की तिथलीही गुणवत्ता ही नक्की सुधारत जाईल. माझ्या घराजवळच्या एखाद्या शाळेत जाऊन तिथे सर्व इयत्तांना मराठी शिकवलं जातंय की नाही ते पाहू शकतो. आणि शिकवत नसतील तर एक लेखी पत्र देऊन त्याची एक प्रत शिक्षण मंत्र्यांना आणि एक प्रत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला देऊ शकतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला देऊ शकतो, नव्हे दिलंच पाहिजे, कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक पक्ष असा आहे की जो मराठीचा मुद्दा घेऊन सतत उभा आहे. आणि हे पत्र का द्यायचं, तर महाराष्ट्र सरकारच्या नियमाप्रमाणे ती शाळा जरी कुठल्याही बोर्डाची असली तरी तिथे मराठी शिकवणं हे बंधनकारक आहे. यापुढे जाऊन तिथल्या मराठी शिक्षणाची गुणवत्ताही बघू शकता. काही ठिकाणी केवळ दाखवायला मराठी शिकवण्याचा अनुभव नसताना कोणाला तरी जबरदस्तीने मराठी शिकवण्याची जबाबदारी दिलेली असते, तिथेही तुमचं लक्ष हवं. शाळेत किंवा महाविद्यालयात मराठी शिकवत असलेल्या शिक्षकांना भेटून त्यांचे आभार मानू शकतो. काही मदत लागली तर आम्हाला जरूर सांगा असंही आपण म्हणू शकतो. एखाद्या महत्त्वाच्या दिवशी म्हणजे मराठी भाषा गौरव दिनाला 27 फेब्रुवारीला त्यांचा सत्कार आपण केला पाहिजे, कारण अशानच मराठीचा गौरव आपण करतो, मराठीचा सन्मान वाढवतो. यातून शाळेलाही समजतं की मराठीच्या मागे काही जण आहेत, मराठीला काही प्रतिष्ठा आहे आणि तिचा हा मान आपण राखलाच पाहिजे. सध्या एका शब्दाची खूप चर्चा आहे, नॅरेटिव्ह हा तो शब्द. हे नॅरेटिव्ह किंवा समज कोणी दुसरं तिसरं सेट करत नाही, ते आपल्या सामान्य माणसाच्याच हातात असतं. आपण मराठीचा आग्रह करत राहिलो, लोकांना लक्षात येईल अशा आवाजात बोलत राहिलो तर हे मराठीचं नॅरेटिव्ह आपोआप सेट होत जाईल.
जिथे सार्वजनिक आस्थापना आहे तिथे जर मराठी पाटी नसेल तर शांतपणे तिथल्या प्रमुखाला तिथली पाटी मराठीतच असावी असं आधी तोंडी आणि मग नंतर लेखी पत्र देऊ शकतो. त्याच्या दोन प्रती काढून त्याची एक प्रत दुकाने व आस्थापनाच्या नियामक कार्यालयाला आणि एक प्रत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थानिक शाखेकडे किंवा महाराष्ट्र सैनिकाला आपण देऊ शकतो. बँक, विमा किंवा तत्सम कार्यालयात मराठीचा वापर होत नसेल तर तिथेही त्यांच्याशी एकदा तोंडी बोलून तरीही सुधारणा झाली नाही तर मग लेखी पत्र देऊन त्याची प्रत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे देणं हे अजून एक काम आहे. आणि हे करताना म्हणजे हे पत्र देताना त्याचा योग्य तो शासन निर्णय जोडणं हे फार महत्त्वाचं आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी मराठी पुस्तकाचं आपल्या भागात, आपल्या परिसरात वाचनालय सुरू करणं हेही अजून काम करता येईल. जमल्यास त्या ग्रंथालयाला आपण मराठी पुस्तकं भेट देऊ शकतो. बरं, समजा मला एकट्याला असं वाचनालय सुरू करता येत नसेल, असं ग्रंथालय सुरू करता येत नसेल, तर निदान आपण त्याचा सदस्य होऊ शकतो. आपल्या परिसरात सुंदर मराठी सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यानेही मराठी टिकेल आणि वाढेल. त्यात मनोरंजक कार्यक्रमाबरोबर मुला मुलींची अस्खलित मराठी बोलण्याची स्पर्धा घेणं हे सुद्धा जरूर केलं पाहिजे. कारण चांगलं मराठी हे समाजासमोर आणणं ही मराठीची सेवा नाही का? आपल्या भागातील लोकप्रतिनिधींना म्हणजे नगरसेवक, आमदार, खासदार यांना आपण भेटायचं आणि सांगायचं की तुम्ही जर मराठी भाषेचा मान ठेवला नाही तर तुम्हाला पुढच्या निवडणुकीत मत देणार नाही. हे आपण तोंडी नव्हे तर लेखीही देऊ शकतो आणि आपल्यासारखंच इतरांनीही तसं करावं असा आपण नक्कीच प्रयत्न करू शकतो. माझ्या भागातील लोकसभा आणि राज्यसभेच्या खासदारांना भेटून किंवा पत्र लिहून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा तर मिळाला आहे, पण ते नावालाच झालंय, अजून निधी तर मिळालाच नाही म्हणून सांगू शकतो. त्याचा पाठपुरावा ही आपण करू शकतो. आणि जाताना सोबत आणखीन 10 जणांना जर का आपण घेऊन गेलो तर मराठीसाठी आपल्या संपर्क कार्यालयात 10-12 मतदार आले आहेत याचाही त्यांच्यावर दबाव पडेल. तेही त्यांच्या पक्षाच्या बैठकांमध्ये मराठीचा विषय लावून धरायला पाहिजे म्हणून सांगतील. नॅरेटिव्ह ही गोष्ट ही अशीच सेट होत जाते.
अजून एक साधी गोष्ट, एक तरी मराठी वृत्तपत्र घरात आपण घेऊ शकतो. वृत्तपत्रांची गुणवत्ता खराब असली तरी आपण घेत आहोत म्हटल्यावर त्यांनाही प्रोत्साहन मिळेल. त्या वृत्तपत्रात मराठीबाबत वाचकांच्या पत्रव्यवहारात सहभागी होता येईल. प्रत्येक ठिकाणी स्वाक्षरी आग्रहाने आपण मराठीत केली पाहिजे. म्हणजे पूर्वी जर माझी सही फार पूर्वी बँकेत मराठी सोडून वेगळ्या भाषेत असेल तर ती आपण बदलून घेतली पाहिजे. धनादेश लिहिताना तो आग्रहानं मराठीतच लिहिला पाहिजे असाही आग्रह आपण धरला पाहिजे. एखाद्या इमारतीत किंवा कार्यालयात जाताना बाहेर नोंदवही असते. त्या नोंदवहीत नोंद करताना ती नोंद खूप वेळा मराठी माणसं इंग्रजीत करतात, ती आपण मराठीत करू शकतो. आपल्या घरात लहान मुलं असतील तर रोज त्यांना सुंदर मराठीमध्ये गोष्ट सांगू शकतो. त्यासाठी मराठी गोष्टींची पुस्तकं खरेदी करू शकतो आणि त्याची सवय त्यांना लावू शकतो. खूप गोष्टी आहेत बघा. महिन्यात एक तरी मराठी चित्रपट पाहायचा असं आपण ठरवू शकतो. तिथे पण चित्रपटाची गुणवत्ता दर्जेदार नसली तरी आपण चित्रपटगृहात मराठी माणसाचा पैसा मराठी चित्रपटाच्या मागे उभं करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यातूनच मराठी चित्रपटांची गुणवत्ता वाढत जाईल. एखाद्या उपहारगृहात गेलो, जेवायला गेलो, चहा प्यायला गेलो आणि तिथलं माहिती पुस्तक किंवा दरपत्रक हे मराठीत नसेल तर मराठीचा आग्रह पण आपण धरला पाहिजेच. आणि समजा नसेल तिथे तर कोणाला तरी असं सांगितलं पाहिजे की ह्याचं मला मराठीत भाषांतर करून सांग. आणि हेही सांगितलं पाहिजे की पुढच्या वेळे मराठीत ही पुस्तिका किंवा दरपत्रक नसेल तर मी पुन्हा तुमच्या उपहारगृहात येणार नाही आणि जाऊ नका असं आणखीन 20 जणांना सांगेन, असंही आपण त्यांना सांगू शकतो. खूप गोष्टी आहेत. छोट्या छोट्या गोष्टींमुळे आणि या छोट्या छोट्या गोष्टी केल्यामुळे आपण मराठी हा मुद्दा महाराष्ट्रभर पसरवू शकतो. शेवटचं सांगतो, अगदी सकाळी गुड मॉर्निंग किंवा सायंकाळी गुड इव्हिनिंग असं न म्हणता सुंदर आणि गोड आपल्या अभिजात मराठीमध्ये सुप्रभात किंवा शुभ सकाळ किंवा शुभ सायंकाळ असं आपण म्हणू शकतो. मी मराठीसाठी खूप काही करू शकतो, आपण सगळेच जण करू शकतो, ते केलं पाहिजे. सगळं सरकारने केलं पाहिजे असा आग्रह आपण सोडला पाहिजे. आपल्या प्रत्येक वागण्यात रोज आपण मराठीचा सन्मान हा वाढवत नेला पाहिजे. असं केलं तरच मराठी ही टिकेल आणि वाढेल. जय मराठी, जय महाराष्ट्र.